हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर भरपूर दिवसापासून व्हिडिओ टाकण्यात आला नाही, त्याच्यासाठी क्षमस्व, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी छोटे छोटे प्रॉब्लेम येत असतात. तर त्याचप्रमाणे माझ्या देखील आयुष्यामध्ये छोटासा प्रॉब्लेम आल्यामुळे आणि तो स्वामींच्या आशीर्वादाने म्हणा, कृपेमुळे म्हणा की तो प्रॉब्लेम अगदी जास्त जड वाटला नाही, अगदी हलका झाला आणि त्या प्रॉब्लेमचे निवारण झाले. तर आज आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशी मातेचा व्हिडिओ पाहणार आहोत. म्हणजे काय की तुळशी मातेची पूजा करताना आपल्याला काही छोटे कामं करायचे आहेत की सदैव आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील. तर हिंदू धर्मात सकाळी आणि संध्याकाळी तुळशीची पूजा करण्याचे खूप महत्त्व आहे. सकाळी तुळशीच्या रोपाला आपण डेली पाणी घालत असतो. आंघोळी वगैरे आवरली की आपण तुळशी मातेला पाणी घालतो आणि संध्याकाळी तुळशी वृंदावनाजवळ आपण दिवा लावत असतो. असे केल्याने घरात नेहमी सुख समृद्धी राहते. तर तुळशीला हिंदू धर्मात पूजनीय मानले जाते. याविषयी ती देवीचे लक्ष्मीचे रूप देखील आहे. ज्या घरामध्ये तुळशी मातेची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मीची कृपा असते. तर हिंदू धर्मात सकाळी आणि संध्याकाळी तुळशीची पूजा करण्याचे काही महत्त्व आहे, विशेष महत्त्व आहे. कारण सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशी वृंदावन तुळशी वृंदावनाजवळ दिवा लावायचा आहे. तर असे केल्याने घरात नेहमी सुख समृद्धी राहते. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये तुळशीच्या रोपाशी संबंधित काही उपाय देखील आपल्याला इथे उपाय किंवा नियम म्हणा तर सांगण्यात आलेले आहेत, तर ते आपण पाहणार आहोत. या उपायांनी आपल्यावरती देवी लक्ष्मी प्रसन्न राहते. तर ज्यावेळेस आपण तुळशी मातेला पाणी घालत असतो त्यावेळेस देखील आपल्याला काही मंत्राचं पठण करायचं असतं. तर ज्योतिषशास्त्रानुसार तुळशी पूजनाच्या वेळी एखाद्या विशिष्ट मंत्रांचा जप केल्यास देवी लक्ष्मी सर्व मनोकामना आपल्या पूर्ण करत असते. तसेच लक्ष्मी मातेचा सदैव आपल्या घरामध्ये वास असतो, वास राहतो. ज्या घरात तुळशीची नेहमी पूजा केली जाते तिथे कायम बरकत असते. तुळशी पूजेच्या वेळी जप जपला जाणारा जो मंत्र आहे तर तो असा आहे की हा मंत्र जो आहे हा भरपूर प्रभावी आहे आणि हा मंत्र नेहमीच आपण जपला पाहिजे. तर मंत्र तो असा आहे की महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्य तुलसीत्व नमोस्तुते. परत ऐका, महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्यम तुलसी त्वम नमोस्तुते. पूजेनंतर तुळशी मातेसमोर आसन ठेवून या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा जप केल्याने आपल्याला विशेष फायदा होतो. तर <clears throat> तुळशी पूजेदरम्यान या मंत्राचा जप केल्याने जीवनात आपल्या सकारात्मकता येते, जीवनातील सर्व संकटे दूर होतात, घरात कधीही दुःख आणि गरिबी नसते, माता लक्ष्मीची कायमच कृपा असते. तर तुळशीच्या रोपाबद्दल काही जे नियम आहेत ते आपल्याला पाळणे आवश्यक आहेत. तर अंग ते असे आहेत की आंघोळ केल्याशिवाय तुळशी मातेला आपण तुळशीच्या रोपाला कधीही हात लावू नये नये. रात्री किंवा रविवारी तुळशीचे पाने तोडू नये. एकादशीलाही तुळशीच्या रोपाला स्पर्श देखील करू नये. पाणी देखील आपल्याला अर्पण नाही करायचे आहे. पाने देखील तोडू नये. तर अशा पद्धतीने आपल्याला काही या नियमांचे पालन करायचे आहे व तुळशी मातेला ज्यावेळेस आपण पूजा करतो ते करून झाल्याच्या नंतरून जर आपण नित्यनेमाने एकशे आठ वेळेस या जपाचे पठण केला, हा मंत्र जर पठण केला तर आपल्याला खूप फायदा घडतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.